नमस्कार मित्रांनो, बाळूमामाचे दर्शन या यूट्यूबवरती सगळ्यांचं स्वागत आहे. बाळूमामाच्या भक्तांचं सुद्धा यात स्वागत आहे मित्रांनो. मित्रांनो, श्री सद्गुरू संत बाळूमामाचे विजय ग्रंथाचे पारायण चालू केलेले आहे आपण आणि ते आता आपण तेवीस अध्याय बघितलेले आहेत. चोवीसावा अध्याय आपण पाहणार आहोत. चला पाहूया. चांगभलं चांगभलं चांगभलं, श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांगभलं. कैसे नेणे माझे सदैव, कोठे पूजला कोण देव, मुरुबुडी लाभला ठाव, मानवी देही जन्मा यावे मोक्षत्वही, लाभावे संती आश्रया घ्यावे भाग्य तेची. रुग्णालयी करवीर क्षेत्री, सेवा घडली दारिद्र्य आरती, तेथेची होता पुरती जोडिले पुण्य तै जे जे का वरिष्ठ होता ते पूर्ण संतुष्ट, हिता मम कराया पुष्ट झाले रोजे. मग वेदगंगेचे ताटी इंझू दंड दाटी वाटी, पात्र आले ओळी कल्याणाचे. ओके दिनी प्रातःकाळी कोणी आली मंडळी, म्हणती आदमापुराच्या तळी मामा सती दंड दुखे त्यांचा भारी, तो काढणे आहे तरी तुम्ही यावे आदमापुरी हेची कळे. तै तारुण्यांगी मस्त कैसा देव कोठे संत, परिमंडळी सांगती मस्त बाळूमामांची. मामान साधे रुग्ण सहस्त्र सेविती त्यांचे चरण, आपल्या भाग्याची खून होती सेवा. वैद्याचे न चाले जेथे मामांचा उपाय तेथे, वैद्यही तेथे उपचारते मामाजवळी. घरुनी आदमापुरा आदरू मामांसमोरी सादरू, लावोनी केला नमस्कारू पाहिला दंत. श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांगभलं. प्रजते पाहती कौतुक माझाई माता झुके, वेदना डोळाहीन झाके काढिता दंत. ते संतोषाची मूर्ती तयाचे रूपे शांती, प्रसन्न मुख शोभे कांती निभयत्वे. मी वैद्य मामा रुग्ण मी आहे खोटे ठिकाण, औसी नुरली काही जण कान कडे. मग पाच रुपये देता मी नको ऐसे म्हणता, हा प्रसाद असे तात्वता समाजाविती. त्या प्रसादाची बळे जीवन पुढती उजळे, प्रेया सर्वश्रेय फळे जीवना माझे.
मानसा ते मामा तारिती, हे नवल कोणते रीती, बकरी ती ही वाचविती बळींची जी. श्री क्षेत्राप्पाची वाडी, तेथे असे अंके शिंगाडी, घरी वैभव गाडी घोडी, परिपुत्र नाही. उपाय केले नाना, वैद्य पाहिले काना कोणा, गंडे दोरे दाना सीमा नाही. मग कोणी तयासे सांगे, मग कोणी तयासे सांगे, बकरी बळी घ्यावे अंगे, तियसी गर्भ असावे संगे, तरीची फळे. मग गर्भिणी पाही बकरी, मग गर्भिणी पाही बकरी, पूजिया बांधिली दारी, पूजा संपत्ता उदरी घालण्या सुरी. ती बकरी बे बे करी, तव मामा पातेले त्या घरी, दया उपजली अंतरी मुक्या प्राण्यांची. श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. मित्रांनो, आदमापूरला येऊन बाळूमामाचं दर्शन घ्या, हीच माझी मनापासूनची इच्छा आहे. मग मग सत्य जेव्हा जाणती, शिंगड्या ते शिन्या देती, म्हणतो रीती ही कोणती पुत्र प्राप्तीची. शिंगाडे सांगे सारे, मी स्वार्थाची या अविचारे, मारू पाहे बिचारे मुके प्राणी. मग मामांची या कृपाबळे, पुत्रगण घरी खेळे, पुत्रगण घरी केळे, शिंगाडे प्राणी पाळे दैव जैसे. चोवीसावा अध्याय पूर्ण. जेणे अयोध्या होई चूर्ण, अज्ञानाचा घैरावर्ण फिका होई. मित्रांनो, विजय ग्रंथाचे चोवीस अध्याय कंप्लीट झालेले आहेत. आता आपला शेवटचा अध्याय राहिलेला आहे, तो पंचवीसावा अध्याय राहिलेला आहे. मित्रांनो, तरी आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून सर्व मी सगळे अध्याय विजय ग्रंथाचे पारायणाचे सर्व अध्याय मी माझ्या यूट्यूब चॅनलवरती टाकलेले आहेत. ते पाहण्यासाठी जे कोणी नवीन असेल तर त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, जेणेकरून बाळूमामाचे दर्शन तुम्हाला घरी बसून भेटेल. ठीक आहे, तर चांग भलं, चांग भलं, चांग भलं. श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भला.